नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत ajinkyatara किल्ला बघायला. तर व्हिडिओ मित्रांनो संपूर्ण बघा, व्हिडिओ खूप सुंदर झाला आहे. मित्रांनो, आपण गडावर पोचलोय. गडावरून सुंदर असा satara शहराचा नजारा दिसतो. हा रोड कास बामणोलीला जातो आणि ह्या साईडला पुढं जो किल्ला दिसतो तो आहे सज्जनगड. satara शहराचा सुंदर असा नजारा आपल्याला ajinkyatara किल्ल्यावरून दिसतो. ajinkyatara किल्ल्याची बांधणी अकराशे नव्वद मध्ये शिलाहार राजा भोज यांनी केली. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सोळाशे त्र्याहत्तर साली हा किल्ला स्वराज्यात सामील केला. ajinkyatara हा किल्ला स्वराज्याची चौथी राजधानी आहे. प्रतापगडपासून फुटणाऱ्या बामणोली रांगेवर ajinkyatara हा किल्ला उभारला आहे. आज हा किल्ला satara शहराच्या उत्तरेला असलेले एक महत्त्वाचे ऐतिहासिक स्थळ आहे. ajinkyatara किल्ल्यावर महाराणी ताराबाई यांचा सुंदर असा राजवाडा देखील आहे. मित्रांनो, आत्ताच आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केला आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच शत्रूंवर पाहणी करण्यासाठी ही सुंदर अशी वास्तू बनवली आहे. मित्रांनो, जेव्हा आपण मुख्य प्रवेशद्वारातून आत येतो तिथून तटबंदीला तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. इथून अ, किल्ल्याच्या अवतीभोवती जो काही परिसर आहे त्याच्यावर नजर ठेवण्यात येत असे. तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर प्रकारे हे बनवले आहे. इथून अ, सर्व प्रकारच्या अ, परिसरावर इथून नजर ठेवण्यात येत आहे आणि इथून पूर्ण satara शहराचा नजारा तुम्ही बघू शकताय. किल्ल्याची सुंदर अशी रचना केली आहे. मित्रांनो, माझ्या पाठीमागे मुख्य प्रवेशद्वार आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत आलं की दुसरा एक दरवाजा लागतो. मित्रांनो, जेव्हा आपण किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजातून वर येतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला सुंदर असे मंदिर आहे.
हनुमानांचे सुंदर असे मंदिर लागते. चला तर आपण हनुमान दर्शन मंदिराचं दर्शन घेऊया. मित्रांनो, आत्ताच आपलं हनुमानाच्या मंदिरातील दर्शन झाले आहे आणि मंदिर जेव्हा तुम्ही treking ला किल्ल्यावर सुरुवात करता तेव्हा तुम्हाला आकाशवाणी satara चे इथे एक केंद्र आहे. मित्रांनो, ajinkyatara किल्ल्यावरील राजसदरचा हा परिसर आहे. थोडक्यात हा राजवाड्याचा परिसर आहे, तुम्ही बघू शकताय. अतिशय जुनी अशी ही वास्तू आहे आणि आता किल्ल्याचं डागडुगी करण्याचं काम चालू आहे. ajinkyatara ह्या किल्ल्याला खूप जुना असा इतिहास आहे. मित्रांनो, किल्ल्यावर अन्न ठेवायला जे कोठार आहे, आपण आता ते कोठार बघण्यासाठी आलो आहोत. हा नाणे टंकसाचा माझ्या माहितीप्रमाणे भाग आहे. ही एक जुनी वास्तू आहे मित्रांनो. आणि किल्ल्यात जे अन्नासाठी कोठार वापरण्यात येत येत होतं ते कोठार इकडे आहे. मित्रांनो, आता आपण ajinkyatara किल्ल्यावरील जे अन्नासाठी अन्नधान्य ठेवण्यासाठी जे कोठार वापरण्यात येत होतं ते आता बघण्या बघ बघण्यासाठी आले आहोत. बघू शकता तुम्ही, हा कोठाराचा परिसर आहे आणि इथे हे अन्न अन्नधान्य ठेवण्याचं कोठार आहे. खूप खोल असे हे कोठार आहे, तुम्ही बघू शकताय. मित्रांनो, आपण इथे बघू शकताय दोन कोठार आहेत आणि याची खोली मी तुम्हाला दाखवत आहे किती आहे. हा जो अँगल आहे लोखंडी, त्याच्यावरून तुम्ही बघू शकता याची खोली किती असू शकते. तुम्हाला दाखवतो या कोटरांची खोली किती आहे ते.
पूर्ण अँगल आत घातला तरी मित्रांनो हा अँगल जमिनीवर टेकत नाही. याच्यावरून तुम्ही याची खोली किती आहे ते बघू शकताय. आणि कोणीही मित्रांनो इथं आल्यास अशा प्रकारचे कृत्य करू नका, जेणेकरून तुम्हाला इजा होईल किंवा तुम्ही या कोटरात पडायची पण भीती आहे आहे. खूप खोल असे अन्नधान्याचे कोठार आहेत. चला तर तुम्हाला मी किल्ल्याच्या अजून जे काही अवशेष आहेत आणि जुन्या वस्तू वास्तू आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. ajinkyatara हा किल्ला स्वराज्याची चौथी राजधानी म्हणूनही ओळखला जातो. मित्रांनो, जेव्हा आपण ajinkyatara हा किल्ला treking करत असतो तेव्हा ही वास्तू आपल्या दिसण्यात येते. पण ह्या वास्तूचा इतिहास आणि ह्या वास्तूला काय नावाने संबोधले जाते हे काही मला माहीत नाही. तुम्हाला जर माहीत असले तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ही पण खूप जुनी अशी वास्तू आहे. वास वास्तूच्या चारी भोवती ही दगडाची तटबंद तटबंदी केली आहे. जुनी अशी ही पण मित्रांनो वास्तू आहे. या वास्तूचा उपयोग कशासाठी होत असेल हे नक्की तुम्ही मित्रांनो कमेंटमध्ये मला सांगा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर नक्की करा.